सातसंगतजी, प्रेमाने बोलूया. धन निरंकारजी. सातसंगतजी, आज आपण विषय घेतलेला आहे की सहनशीलता कशी वाढवायची, मनाला शक्तिशाली कसं बनवायचं. तर सातसंगतजी, अध्यात्माच्या मार्गावर चालत असताना आपल्याला सहनशीलता हा गुण अंगीकारणं खूप महत्त्वाचं आहे. जर आपल्यामध्ये सहनशीलता नसेल तर महानता येणार नाही. आपल्याला जर कोणी महात्मा म्हणत असेल तर महात्मा या शब्दाचा अर्थच असा आहे की महान आत्मा. महान आत्मा, पुण्यात्मा कधी बनते? तर त्याच्यामध्ये सहनशीलता गुण हा जेव्हा येतो त्यावेळी बनते. सर्वप्रथम आपण जी सहनशीलता आहे, हा जो आपल्यामध्ये असलेला गुण आहे, त्या गुणांमुळे आपल्याला महानता कशी प्राप्त होते ते आपण पाहूयात. बघा की आत्तापर्यंत असे कितीतरी महान थोर विभूती होऊन गेले, त्यांनी त्यांच्या जीवनामध्ये सहनशीलता धारण केली, म्हणून आजही त्यांची पूजा केली जाते, आजही त्यांच्या गुणांचं कौतुक केलं जातं. एक उदाहरण घेते गौतम बुद्धांचं. गौतम बुद्धांच्या जीवनामध्ये अशा कितीतरी घटना आहेत. एक व्यक्ती समोरून त्यांना शिव्या देत होती, खूप वेळ शिव्या देत होती, परंतु गौतम बुद्ध मात्र स्थिर, कोणतीही रिॲक्शन नाही. ज्यावेळी समोरील व्यक्ती शिव्या देऊन देऊन कंटाळले आणि ज्यावेळेस कंटाळली त्यावेळेस तिला कळालं की आपल्यासमोर जी व्यक्ती आहे ती साधारण नाही आहे, असाधारण व्यक्ती आहे. कारण मी इतका वेळ झालं शिव्या देते तरी त्या व्यक्तीची सहनशीलता किती आहे, ती व्यक्ती काहीच रिॲक्ट करत नाही, उलट हसतमुख चेहऱ्याने आपल्याकडे पाहत आहे. म्हणून त्या व्यक्तीला स्वतःची चूक कळाली आणि त्यांनी काय केलं, गौतम बुद्धांच्या चरणावरती नतमस्तक झाला आणि त्यांच्यापुढे हात जोडून म्हणाला, मला क्षमा करा, मला माफ करा, मी खूप मोठं पापकर्म केलं, मला माझ्या कर्माबद्दल पश्चाताप आहे, मी तुम्हाला एवढं वाईट दिलं तरी पण तुम्ही मला काहीच बोलला नाही. त्यावेळेस गौतम बुद्धांनी त्या ठिकाणी उत्तर असं दिलं की हो, एखादा व्यक्ती जर समोरून देत असेल पण मी जर ते घेतलंच नाही तर ते त्याच व्यक्तीजवळ राहील ना. तसंच तू शिव्या देत होतास परंतु त्या शिव्या मी माझ्या आतमध्ये घेतल्याच नाहीत, त्यामुळे त्या तुझ्याकडेच राहिल्या ना, त्यामुळे त्या शिव्या माझ्यापर्यंत येण्याचा प्रश्नच नव्हता. या ठिकाणी गौतम बुद्धांनी सहनशीलता कशी यूज करायची किंवा सहनशीलता कशी धारण करायची त्याचं एक छोटंसं उदाहरण आपल्यासमोर ठेवून गेले. त्यानंतर एकनाथ महाराजांचं उदाहरण आहे. एकनाथ महाराज सहनशीलतेची मूर्ती होते. त्यांच्याही जीवनामध्ये एक असा किस्सा आहे की त्यांना 121 वेळा स्नान करावे लागले होते. कशामुळे? तर एक व्यक्ती त्यांच्या अंगावरती 121 वेळा थुंकला तरी ते 121 वेळा आंघोळ केली, पण 121 वेळा आंघोळीचा एवढा नाहक त्रास झाला त्यांना, तरीही सहनशीलता धारण करून हसतमुख चेहऱ्याने त्या गोष्टीला सामोरे गेले. आणि त्याचा परिणाम काय झाला, तर जी व्यक्ती त्यांची विरोधक होती ती त्यांची साथी बनली. आणि जी व्यक्ती अशी आहे की तिच्यामध्ये कधीही परिवर्तन होऊ शकत नाही त्या व्यक्तीमध्ये परिवर्तन झालं. अशी ही सहनशीलतेची महिमा आहे. प्रत्येक संतांच्या जीवनामध्ये अशी असंख्य उदाहरणे आहेत की त्यांच्या जीवनामध्ये त्यांनी सहनशीलता धारण केली आणि महानतेला ते पोहोचले. महानतेकडे पोहोचण्याचं सर्वात मोठं साधन कोणतं असेल ना तर ते सहनशीलता आहे. बाबा गुरुबचन सिंहजींच्या महाराजांच्या जीवनामध्ये सुद्धा हेच उदाहरण आहे सहनशीलतेचं. बाबा हरदेव सिंहजी महाराजांच्या जीवनामध्ये सुद्धा आहे. बाबा गुरुबचन सिंहजी महाराजांच्या अंगावरती ज्यावेळी गोळ्या झाडल्या होत्या त्यावेळी एक मुलगा या नात्याने बाबा हरदेव सिंहजी महाराजांना किती राग यायला हवा होता, परंतु सतसत विवेक बुद्धी जागृत ठेवून त्यांनी त्यावेळेस तिथं काय केलं, सहनशीलता दाखवली. आणि ज्या लोकांनी कोणी बाबा गुरुबचन सिंहजी महाराजांच्यावरती गोळ्या झाडल्या त्यांना एका क्षणात माफ केलं. आणि जर त्यांना माफ केलं नसतं तर त्या ठिकाणी आतंक माजला असता आणि हे जे मिशनचं कार्य आहे ते पुढे चालू राहिलं नसतं. पण त्यावेळी बाबा हरदेव सिंहजी महाराजांनी समयसूचकता दाखवून सतसत विवेकबुद्धी जागृत ठेवून काय केलं, एवढं मोठं कृत्य करणाऱ्या माणसांना सुद्धा माफ केलं.
आणि त्यांनी सहनशीलता दाखवून आपलं कार्य पुढे चालू ठेवलं. त्याच्यामुळे काय झालं, सहनशीलतेमुळे त्यांची महिमा झाली. बाबा हरदेव सिंहजी महाराज, बाबा गुरुबचन सिंहजी महाराजांचं नाव आजही आदराने घेतलं जातं. का? कारण त्यांच्या जीवनामध्ये त्यांनी सहनशीलता धारण केलेली. तुकाराम महाराज असतील, ज्ञानेश्वर महाराजांच्या पण जीवनामध्ये आपण पाहिले खूप सारे त्यांच्या उदाहरणे आहेत जीवनामध्ये, त्यांनी सहनशीलता दाखवली. आणि असे कितीतरी लोक होते त्यांच्या जीवनामध्ये की जे कधीही बदलू शकत नव्हते, केवळ आणि केवळ सहनशीलतेच्या बळावरती त्यांच्यामध्ये परिवर्तन झालं. म्हणून सहनशीलता हा जो गुण आहे ना, तो प्रचंड प्रचंड महान आहे आणि त्याच्यामध्ये इतकी शक्ती आहे की जो सहनशीलता धारण करेल ना तो व्यक्ती महानच होईल. महानतेला पोहोचण्याचं ते एक साधन म्हणावं लागेल. मग आपल्या जीवनामध्ये आपल्याला एकच पुरुषार्थ करायचा आहे की सहनशीलता कशी धारण करायची, सहनशीलता कशा पद्धतीने धारण करता येईल. तर आज आपण याच विषयावरती चिंतन करणार आहोत. पण त्याआधी मी सर्वप्रथम सहनशीलता किती महत्त्वाची आहे, सहनशीलता किती महानता आहे हे सांगण्यासाठी मी उदाहरणं वापरली. आणि तुम्ही तर खूप उदाहरणं अशी ऐकलेलीच असतील की संतांच्या बाबतीत घडलेली, की सहनशीलता दाखवली त्याच्यानंतरनं काय झालं. आणि महत्त्वाची गोष्ट ही अशी आहे बघा की कधी कधी काय होतं की आपण म्हणतो की सहनशीलता दाखवणं गरजेचं आहे. समजा एखादी व्यक्ती आपल्याला समोरून त्रास देते, पण आपण कधी कधी काय होतं माहिती का, आपण सहनही करतो, सहन करतो, पण आतून मात्र तडफडत असतो, अंतकरणातून तडफडत असतो की मला बळजबरीनं सहन करावं लागते, मला हे नाही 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 मला हे सहन होत नाही, पण तरी पण मला ते सहन करावं लागते, असं कसं, असं कसं मी, म्हणजे ती व्यक्ती समोर तर त्या व्यक्तीला काहीच म्हणजे तोंडाने बोलू शकत नाही, पण आतून मात्र त्या व्यक्तीबद्दल तिरस्कार निर्माण करत असते. पण लक्षात घ्यायचं आहे आपल्याला, सहनशीलता त्याला म्हणत नाहीत. सहनशीलता कशी असते, ही आतून हृदयातून सहनशीलता असते की तिथे असं नसतं की समजा एखाद्या व्यक्तीचा म्हणजे समजा एखादी व्यक्ती समोरून वाईट वागते तर त्या व्यक्तीचा अंतर्मनातून सहनशीलता, म्हणजे अंतर्मन जे आहे ना ते एकदम साफसुथरं, म्हणजे पुढच्या व्यक्तीबद्दल मनामध्ये कोणताही रोष नाही, त्या व्यक्तीला सहज माफ करता येईल अशी मनामध्ये असलेली प्रेमभावना, करुणेची भावना, दयाभावना ही संतांच्या हृदयामध्ये होती आणि आपल्यामध्ये सुद्धा ती आली पाहिजे.
मग या सहनशीलतेचं मूळ काय आहे, आपल्यामध्ये सहनशीलता कशी आणू शकतो आपण? तर बघा, या ठिकाणी आपण चिंतन करूयात की आपली जी आत्मा आहे त्या आत्म्यामध्ये तीन सूक्ष्म शक्ती आहेत. त्याच्यामध्ये पहिली आहे मन, दुसरी आहे बुद्धी आणि तिसरी आहे संस्कार. तर बघा, आपल्याला आपले जे मन आहे ते मनाचं कार्य काय आहे, तर मनाचं कार्य आहे विचार करणे, भावना प्रदान करणे. आपल्या मनामध्ये भावना ज्या निर्माण होतात, विचार निर्माण होतात, ते मन तयार करतं. मन ही एक शक्ती आहे, सूक्ष्म शक्ती आहे. दुसरी एक शक्ती आहे ती म्हणजे बुद्धी. बुद्धी काय करते, तर आपण जे पण विचार करतो त्या विचारांचं चित्र तयार करते. बुद्धीमध्ये त्याचं चित्र तयार होत असतं आणि आपल्यामध्ये जे निर्णय घेण्याची शक्ती असते ती बुद्धीमध्ये असते. काय योग्य काय अयोग्य, म्हणजे त्याच्यामध्ये जो फरक आहे तो फरक आपल्याला लक्षात आणून देण्याचं काम कोण करतं, तर बुद्धी करते. म्हणजे आपल्यामध्ये असलेली बुद्धी ही एक शक्ती आहे. त्याच्यानंतर तिसरी सूक्ष्म शक्ती आत्म्यामध्ये असते ती म्हणजे संस्कार. आता समजा बघा, आपल्याला सहनशीलता धारण करायची आहे, पण जर आपला स्वभाव जर क्रोधी असेल, आपण जर जिथल्या तिथे लगेच आपण रिॲक्शन देत असेल, आपला स्वभाव जर क्रोधामध्ये असेल, आपण पुढच्याला पुढचा आपण एक पटीने बोलतोय तर आपण त्याच्याशी 10 पटीने बोलतोय, म्हणजे काय जशाच तसं उत्तर देणारा आपला स्वभाव आहे, म्हणजे आपला संस्कार तयार झाला आहे तो. म्हणजे की एखाद्याचा स्वभाव असतो बघा की तो म्हणतात ना, पुढचा जसा आहे ना मी तसंच वागणार, पुढचा माझ्याशी नीट तर मी त्याच्याशी नीट, पुढचा माझ्याशी वाईट तर मी त्याच्याशी वाईट. ही जी म्हणजे विचारांची जी लेवल आहे ती काही लोकांची असते. आता पण काही लोकांचं असं असतं का नाही की पुढचा कसाही असो मी त्याच्याशी चांगलंच वागणार, ही विचारांची लेवल असते. मग हे जे असतात ना ते आपले संस्कार असतात. मग आपले सहनशीलतेचा आपल्याला संस्कार तयार करायचा आहे. त्यासाठी बघा, आपल्याला मनामध्ये सहनशीलता जर निर्माण करायची असेल तर तीन पद्धतीने करायची. तर ती कशी तयार करायची, तर ते बघा की आपण ज्यावेळी सकाळी पहाटे आपण ज्यावेळेस उठतो, जर मी ज्या काही गोष्टी सांगणार आहे त्या जर आपण पहाटे उठून केल्या तर आपल्यामध्ये सहनशीलता नक्की येणार आहे. पहाटेच्या वेळी आणि रात्री झोपायच्या अगोदर या गोष्टी करायच्या आहेत. पहाटेच्या वेळी आपल्याला उठायचं आहे. पहाटेच्या वेळी उठून आपल्यातल्या ह्या ज्या तीन सूक्ष्म शक्ती आहेत त्या तीन सूक्ष्म शक्तींचा वापर करून आपल्यामध्ये सहनशीलता आणायची आहे. तर काय करायचं, सकाळी उठल्या उठल्या आपण सर्वप्रथम पहिला जो आपण म्हणतो ना गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग आपण कोणाला म्हणायचं, हे निराकार प्रभू, Good morning. दुसरं गुड मॉर्निंग आपल्याला कोणाला करायचं आहे तर सद्गुरूला करायचं आहे. आणि तिसरं गुड मॉर्निंग कोणाला करायचं आहे तर ते स्वतःलाच करायचं आहे. 3 वेळा गुड मॉर्निंग करायचं. त्याच्यानंतर पुढची जी स्टेप आहे ती काय करायची आहे आपल्याला, तर पुढच्या स्टेपमध्ये असं करायचं आहे आपल्याला की संकल्प करायचे आहेत. कारण संकल्पशक्ती ही मनाची शक्ती आहे. मग आपण संकल्प करायचा आहे की मी एक सहनशक्तिशाली आत्मा आहे, माझ्यामध्ये अपार सहनशक्ती आहे, मी सहनशक्तीने ओतप्रोत भरलेली आत्मा आहे, माझ्याजवळ प्रचंड सहनशक्ती आहे. याच्यामध्ये कोणताही संकल्प तुम्ही एक संकल्प घेऊ शकता आणि तो सकाळी उठल्या उठल्या 21 वेळा तो संकल्प करायचा. म्हणजे आपण काय केलं, मनाच्या शक्तीचा वापर केला. आणि हा संकल्प करत असताना भावना आपली कशी पाहिजे, शक्तिशाली भावना पाहिजे की म्हणजे खरंच आपल्यामध्ये सहनशक्ती आहे, आहे येईल असं नाही, आहे. म्हणजे वर्तमान काळामध्ये आपण काय करायचं आहे, त्याचं म्हणजे विचार करायचा आहे. त्याच्यानंतर दुसरी जी शक्ती आहे आपली ती म्हणजे बुद्धी. बुद्धीचं काम काय आहे, त्याचं चित्र पाहणं. म्हणजे मी सहनशक्तिशाली आत्मा आहे तर त्याचं आपल्याला चित्र पाहायचं की असा काहीतरी प्रसंग पाहायचा आहे, त्या प्रसंगामध्ये पुढचा व्यक्ती कितीही बोलतोय तरी पण मी शांत आहे, मला काहीच फरक पडत नाही आहे, तो त्याचा संस्कार आहे, तो थोडी माझा संस्कार आहे. पुढचा कसाही वागला तरी तो त्याचा संस्कार दाखवतोय, पण मला माझा संस्कार दाखवायचा आहे. माझा संस्कार काय, सहनशक्तिशाली. एखाद्या संतांच्या जागेवर आपण आपल्याला जाऊन पाहायचे आणि मी असं असं करते असं चित्र पाहायचं आहे पहाटेच्या वेळेला. तिसरी गोष्ट म्हणजे काय, तर संस्कार. संस्कारामध्ये काय करायचं आहे, संस्कार या शक्तीचा वापर कसा करायचा आहे की माझ्यामध्ये सहनशीलतेचा संस्कार भरलेला आहे असा आपण संकल्प पुन्हा करू शकतो आपण. म्हणजे ह्या तीनही शक्तींचा वापर करून आपण सकाळी छान संकल्प करायचे, त्याचं चित्र पाहायचे. म्हणजे हे जे आपल्याला चित्र पाहायचे ते ऑडिओ, व्हिडिओ आणि फिलिंग, म्हणजे त्याचा आपल्याला शब्दही बोलायचे, मनातल्या मनात बोलले तरी चालते, त्याचं आपल्याला चित्र पाहायचं आहे आणि फिलिंग म्हणजे भावना आपल्याला तशा असल्या पाहिजे की खरंच माझ्यामध्ये सहनशीलता खूप आहे. रात्रीच्या वेळी झोपण्याच्या अगोदरसुद्धा हेच करायचं आहे. जे आपण पहाटे केलं ते रात्रीच्या झोपण्या अगोदर पण करायचं आहे. या दोन्ही टायमिंगला जर आपण याच पद्धतीनं संकल्प केला तर 21 दिवस केल्यानंतर न बघा 22व्या दिवशी तुमच्यामध्ये एक चमत्कारिक बदल तुम्हाला दिसलेला.
आणि हा बदल तुम्हाला नक्कीच दिसणार आहे. या गोष्टी तुम्ही जर केल्या तर तुमच्यामध्ये काय बदल झाला हे मला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. पण हा उपाय जरूर करून बघा. अजून बरेच उपाय आहे सहनशक्ती कशी वाढवायची त्याच्याबद्दल, पण आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये घेऊया, कारण हा व्हिडिओ खूप मोठा झाला आहे. मला मोठा व्हिडिओ यूट्यूबवरती टाकता येत नाही. या व्हिडिओमध्ये मी एवढंच सांगते आणि अजून सहनशक्ती वाढवण्यासाठी काही उपाय आहेत ते आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहूयात. सातसंगजी प्रेमाने बोलूया. धन निरंकारजी.